भक्ता, तू म्हणतोस माझं दुःख का संपत नाही? पण मी तुला विचारतो, तू दुःखाशी भांडतोस की त्यातून शिकतोस? तारक मंत्र हा उपाय नाही, तो दृष्टी बदलणारा प्रकाश आहे. जेव्हा तुझ्या ओठांवर राम येतो, तेव्हा मी तुझ्या कर्माच्या खात्यात हस्तक्षेप करतो. दुःख लगेच जात नाही, पण दुःख सहन करणारा तू बदलतोस. लोक समजतात रामनाम म्हणजे शब्द, पण ते श्वासात मिसळलेलं सत्य आहे. श्वास आत घेताना राम आणि सोडताना राम, हे लक्षात येतं तेव्हा जगाची पकड सैल होते. तू म्हणतोस मी एकटा आहे, पण ज्याच्या मनात राम आहे तो कधीच एकटा नसतो. मी त्याच्या पाठीशी उभा असतो, शांत, अदृश्य, पण अढळ. तारक मंत्र तुला सुख देण्यासाठी नाही, तो तुला बंधनातून मुक्त करण्यासाठी आहे. तुझं रडणं मी थांबवत नाही, पण तुझ्या रडण्यात अर्थ भरतो. एक दिवस असा येतो भक्ता, जेव्हा तू म्हणत नाहीस राम राम, तर तुझं पूर्ण अस्तित्वच राम होऊन जातं. तेव्हाच समज तू तारला गेला आहेस. स्वामी म्हणतात, राम ओठांवर असला तरी चालेल, पण राम श्वासात उतरला की स्वामी स्वतः तुझं ओझं उचलतात. थांब, मी तुला समजेल असं विस्तारून सांगतो आता. मी तुला पुढील काही भाग सांगणार आहे, ते लक्ष देऊन ऐक. आणि हो, हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नको, कारण एका स्वामी भक्ताची मदत म्हणजे तो माझ्याच सेवेचा भाग आहे. भाग एक. भक्ताची तक्रार. स्वामी, मी रोज रामनाम घेतो, तरीही माझं दुःख का संपत नाही? मी कुणाचं वाईट केलं नाही, तरीही वेदना माझ्याच वाट्याला काय येतात? लोक पुढे जात आहेत, मी मात्र त्याच जागी अडकलोय. प्रार्थना करतो, डोळे भरून रडतो, पण आकाश शांत आहे. स्वामी, तू पाहतोस ना माझं झुरणं, माझ्या मनातला गोंधळ? मी थकलोय, खूप थकलोय. कधी वाटतं रामनाम घ्यायचं तरी कशासाठी? देव आहे की नाही, की मी फक्त स्वतःलाच फसवत आहे? स्वामी, जर तू माझ्या जवळच असशील तर इतकं एकटं का वाटतं? माझ्या तोंडावर हसू आहे, पण आतमध्ये रोज काहीतरी मरत आहे. तू म्हणतोस मी आहे, पण माझ्या आयुष्यात तो मी आहे दिसत का नाही? इथे भक्त थांबतो. डोळ्यात प्रश्न, हृदयात वेदना आणि ओठांवर शेवटचं राम.
भक्त रडत होता आणि स्वामी शांत होते, कारण उत्तर येणार होतं. भाग दोन. स्वामींचं पहिलं उत्तर. हळू, ठाम आणि शांत स्वरात. भक्ता, तू म्हणतोस मी रोज रामनाम घेतो, पण मी तुला एक प्रश्न विचारतो. तू रामनाम घेतोस की रामनामाच्या बदल्यात दुःख नको अशी अट ठेवतोस? तू मला सांगतोस मी थकलोय, पण मी पाहतोय तुझं शरीर थकलंय, तुझा आत्मा नाही. तू म्हणतोस मी एकटा आहे, पण ज्याच्या श्वासात राम आहे तो कधीच एकटा नसतो. मी तुझ्या सोबत आहे, पण तू वेदनेत एवढा गुंतलायस की माझी शांत उपस्थिती तुला दिसत नाही. भक्ता, रामनाम हे जादू नाही की उच्चार केला आणि दुःख नाहीसं झालं. रामनाम म्हणजे शस्त्रक्रिया आहे. वेदना होतात, पण रोग काढून टाकते. तू मला विचारतोस मीच का? पण मी तुला सांगतो, ज्याच्यावर मी काम करतो त्यालाच मी खोलवर नेत असतो. तू रडतोस आणि मला वाटतं तू हरलास, पण प्रत्यक्षात तुझा अहंकार तुटतोय आणि तेच माझं काम आहे. थांब भक्ता, पळू नकोस. तू जिथे मोडतोयस तिथेच तू घडतोयस. राम ओठांवर ठेव, पण मला हृदयात येऊ दे. उत्तरे मी देईन, पण योग्य वेळेला. स्वामी उत्तरं देत नाहीत तेव्हा ते दुर्लक्ष करत नसतात, ते भक्त घडवत असतात.
भाग तीन. दुःख म्हणजे शिक्षा नाही. भक्ता, एक गोष्ट लक्षात ठेव. दुःख ही शिक्षा नाही, दुःख म्हणजे संस्कार. तुला वाटतं मी तुला त्रास देतोय, पण मी तुला घडवत आहे. जसं सोनं आगीत गेल्याशिवाय शुद्ध होत नाही, तसंच भक्त दुःखातून गेल्याशिवाय खरा होत नाही. तू म्हणतोस मी चांगला आहे तरी वेदना का? पण भक्ता, चांगुलपणा हा प्रारंभ आहे, पूर्णत्व नाही. मी ज्याच्यावर विश्वास ठेवतो त्यालाच मी एकटा करतो, कारण जेव्हा सगळे साथ सोडतात तेव्हाच तू मला पकडतोस. दुःखात तुझी प्रार्थना बदलते, ती मागणी राहत नाही, ती शरणागती होते. आणि ज्या दिवशी तू का विचारणं थांबवतोस त्या दिवशी माझा काम पूर्ण व्हायला लागतं. राम नाम तुला वाचवत नाही, तो तुला तारतो. फरक समज भक्ता. वाचणं म्हणजे परिस्थिती बदलणं, तारणं म्हणजे तू बदलणं. एक दिवस असा येतो जेव्हा तू रडत रडत म्हणतोस, स्वामी, जे दिलं ते योग्य होतं. आणि त्या क्षणी मी हसतो, कारण तू तयार झालेला असतोस. लक्षात ठेव, मी तुला मोडण्यासाठी दुःख देत नाही, मी तुला माझ्यासारखं करण्यासाठी तुला घडवतो.
दुःख संपलं म्हणून स्वामी जवळ होते असं नाही. दुःखात तू टिकून राहिलास म्हणून तू स्वामींचा झालास.
स्वामी दुःख काढून घेत नाहीत प्रत्येक वेळी. कधी कधी ते आपल्याला दुःख झेलण्याइतकं मोठं करतात. राम ओठांवर ठेवा, मन स्वामींकडे द्या. उरलेलं आयुष्य आपोआप मार्गाला येईल. श्री Swami Samarth या शब्दांनी मन हललं असेल तर कमेंटमध्ये श्री राम लिहा. जर या शब्दांनी तुझ्या मनातली गोष्ट सांगितली असेल तर हा व्हिडिओ अशा कुणाला पाठव जो आज शांतपणे लढतोय. सबस्क्राईब कर, कारण इथे मनाला आधार देणारे शब्द दररोज मिळतील.